इयं माहेश्वरी गंगा गौतमी वैष्णवी च ब्राह्मी गोदावरी नंदा सुनंदा कामदायिनी. गंगा गोदावरी माता की जय. नमस्कार, मी चैतन्य जयंत गायधनी रामतीर्थ गोदावरी सेवा समितीकडून तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. शंखमुद्रा झाल्यानंतर श्लोक होईल. त्यावेळेस जर तुम्हाला स्वतःची काही तयारी करायची असेल तर तुम्ही ती ती तयारी करू शकता.
सप्तधा सागरं यान्ति गोदावरी
दुसऱ्या गोदावरी नमोस्तुतेला सगळ्यांनी आरत्या हातात घ्यायच्या आहेत
गोदावरी नमोस्तुते.
आणि तिसऱ्याला वरती करायच्या आहेत. चारी दिशांना सगळेजण आरत्या फिरवतील. पहिल्या फॉर्मेशनला सुरुवात होईल. प्रत्येक ध्रुवपदाला बारा, तीन, सहा, नऊ अशा पद्धतीने आरती फिरवायची आहे. रिलॅक्स. सगळ्यांचा उजवा पाय पुढे येईल, आरती पुढे येईल.
ब्रह्माचल
सगळेजण गुडघ्यातून वाकतील, कमरेतून कोणीही वाकणार नाही.
धारा लेऊन गिरिवर गही भरला.
परत उजवा पाय पुढे वळून समोर फिरवायचे आहे. ध्रुवपद.
त्र्यंबकस्य जटोद्भूते गौतमस्याघनाशिनी सप्तधा सागरं यान्ति गोदावरी नमोस्तुते. गोदावरी नमोस्तुते. गोदावरी नमोस्तुते. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
ब्रह्माचल सुरवर जगदीशे अनुग्रहिला, पावन धारा लेऊन गिरिवर भरला.
स्वर्गीय उदके भूवर स्वर्गची अवतरला, प्रवाह कल्याणार्थे अविरत आक्रमिला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
ध्वजाची पताका ज्या पद्धतीने फडकते त्या पद्धतीने हाताचं फॉर्मेशन असेल. डोक्यापासून मानेपर्यंत, मानेपासून खांद्यापर्यंत आणि खांद्यापासून कमरेपर्यंत अशा पद्धतीने तुमचे हात हलतील. आणि त्याच पद्धतीने एक दोन तीन चार या अंकांवरती प्रत्येकाचे पाय हलतील. सुरुवात करूयात. तीन दोन एक स्टार्ट. एक दोन तीन चार टर्न. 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 ध्रुवपद. त्या पद्धतीने सगळे बारा तीन सहा नऊ या गणितात ध्रुवपद कंप्लीट करून रिलॅक्स होतील.
देवासुर संग्रामी सागर मंथियला, उपजे पुण्यामृत घट तो भरलेला.
अमृत कण तव राम तीर्थी सांडियला, महिमा दिव्यत्वाचा तुलसी लाभला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
आपण दोन दोनचा काउंट घेणार आहोत. ह्याच्यामध्ये हाताची मुवमेंट आणि पायाची मुवमेंट ही दोन दोनच्या काउंटला होईल. पहिले सगळ्यांनी उजवीकडे जायचं आहे, मग डावीकडे जायचं आहे. सुरुवात करूयात. Three to one start. एक दोन टर्न. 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 एक ध्रुवपथ.
लेऊनी जल स्वर्गीचे जव भूवर आली, दक्षिण गंगा नामे ख्याती तव झाली.
दर्शन घेता सकल हि हृदये भाली, अमृत योगे धरणी चिरसुफला झाली. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी.
अशा पद्धतीनेच एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन अशा पद्धतीने आपले एकूण नऊ कडवे आहेत. त्या नऊ कडव्यांना या पद्धतीनेच आपण सगळे फॉर्मेशन्स करणार आहोत. नऊ फॉर्मेशन्स कंप्लीट झाल्यानंतर शेवटी दोनदा ध्रुवपद होणार आहे. बारा, तीन, सहा, नऊ, बारा, तीन, सहा, नऊ, बारा. जसं आपण सुरुवातीला चारी दिशांना आरती दाखवली त्या पद्धतीने चारी दिशांना आरती दाखवायची आहे. एक दोन तीन टन, एक दोन तीन टन, एक दोन तीन टन, एक दोन तीन टन. समोर आरती धरून सगळ्यांच्या माना खाली असतील, आरत्यावरती माना खाली, संपूर्ण भावनेने समर्पित अशी ही पोझिशन असेल. आरती संपल्यानंतर सगळ्यांनी आरत्या ठेवून द्यायच्या आहेत. तुम्हाला जो मुलगा दिसतो आहे तो फ्रंट व्ह्यूने म्हणजे समोरून दिसतो आहे आणि जी मुलगी दिसते आहे ती साईड व्ह्यूने म्हणजे बाजूने दिसते आहे. तुम्हाला आरती दोन्ही दिशांनी कशी दिसत असेल ह्याचं साधारणपणे अंदाज यावा यासाठी अशा पद्धतीने ह्यांची रचना केलेली आहे. आत्ता आपण आरतीला सुरुवात करूयात.
त्र्यंबकस्य जटोद्भूते गौतमस्याघनाशिनी सप्तधा सागरं यान्ति गोदावरी नमोस्तुते. गोदावरी नमोस्तुते. गोदावरी नमोस्तुते.
जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
ब्रह्माचल सुरवर जगदीशे अनुग्रहिला, पावन धारा लेऊन गिरिवर गही भरला.
स्वर्गीय उदके भूवर स्वर्गचे अवतरला, प्रवाह कल्याणार्थे अविरत आक्रमिला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
देवासुर संग्रामी सागर मंथियला, उपजे पुण्यामृत घट तो भरलेला.
अमृत कण तव राम तीर्थी सांडियला, महिमा दिव्यत्वाचा तुलसी लाभला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
लेऊनी जल स्वर्गीचे जव भूवर आली, दक्षिण गंगा नामे ख्याती तव झाली.
दर्शन घेता सकल हि हृदये भारिली, अमृत योगे धरणी चिरसुफला झाली. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
त्र्यंबक क्षेत्रा माझी येता उतरोनी, ओसंडे शिवतत्व आनंदे भरुनी.
विजनी कुंभाचे तव मेळे जमवोनी, तीर्थे कुशावर्ता जासी उद्धरुनी. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
धन्य परिक्रमा तव क्षेत्री गाजे, दिव्य रूपी सुंदर नारायण साजे.
भावे कपालेश्वरासी देखीजे, सार्थकता त्र्यंबक दर्शने साधीजे. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
दंडकवन भूमीवर दानव मातले, संहरण्याला त्यासी रघुवीर पातले.
आशीर्वच तव घेऊन दुर्जन नाशिले, श्रीरामे पंचवटी क्षेत्रा उद्धरिले. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
शालिवाहन साम्राज्याची तू जननी, विकसे कला विद्या येथे भरभरुनी.
नवसभ्यतेची नवकीर्ती ये फुलुनी, तुझिया तीरी नांदे शांती या भुवनी. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
शांती स्वरूपी नाथा सदनी तू आली, तुझी रामदासी तपस्या झाली.
प्रतिष्ठानी वैभव चढले आघाडी, माते नंदीग्रामी तू शक्ती बनली. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
माते नसशी केवळ तू सरिता धारा, तुझिया धारेतून घे संस्कृती आकारा.
भक्तीचे बळ देई सकला आधारा, देई राष्ट्राला की हृदयी निवारा. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी.
अपेक्षा करतो की तुम्हा सगळ्यांना आता आरती येत असेल आणि समजली देखील असेल. लवकरच आपण सगळे समक्ष भेटणारच आहोत. आता सगळे तुम्ही गोदासेवक झालेले आहात. गोदासेवक झाल्यानंतर आपण असा संकल्प करूया की गोदावरी माता ही स्वच्छ आणि सुंदर राहील. ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे आणि आपल्या ओळखीमध्ये जे कोणी आहे त्या सगळ्यांची आहे. त्यांना सांगण्याचं काम हे आता तुमचं आहे. ही जबाबदारी तुमची आहे. भविष्यात गोदावरी माता ही निर्मळ आणि स्वच्छ राहील ही काळजी आपण सगळे मिळून घेऊया. या राष्ट्राच्या यज्ञामध्ये, या गोदामाईच्या यज्ञामध्ये आपण सगळे समिधारूपी संकल्प करा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. हर हर गोदा, हर हर गंगे.